शेतकरी हा कधीच एकत्र येऊ शकत नाही आणि त्यांना कर्जमाफी हे मिळू शकत नाही. सरकारला ठामपणे माहीत आहे. शेतकऱ्यांचा एल्गार निघाला, मोर्चा काढले, आंदोलनं केले तरी काही सरकारला फरक पडत नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. bachhukadu यांनी मागं उपोषण केलं होतं. त्या उपोषणादरम्यान समिती देखील गठीत करून अनेक कर्जमाफीचं आश्वासन देखील त्या संदर्भात देण्यात आलं होतं. त्यासोबतच एक वर्षाच्या आधी जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या, त्या निवडणुकामध्ये देखील दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी कर्जमाफीचा मुद्दा हा त्यांच्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध केला आणि आज एक वर्षाचा कालावधी लोटला तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. आता 28 ऑक्टोबरला नागपूर येथे कर्जमाफीचा एल्गार मोर्चा bachhukadu यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येत आला आहे. तर त्यामध्ये आता जोपर्यंत आपला शेतकरी वर्ग एकवटणार नाही, एकत्रित येणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळणार नाही. हे देखील वास्तव आहे आणि हे देखील सत्य आहे. सरकारला माहीत आहे का शेतकरी हा जाती जातीत विभागला गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी जर मिळायची असेल, शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे असेल, ज्यांचं थकीत आहे 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचंसुद्धा कर्ज हे माफ झालं पाहिजे. त्याच्यासाठी आता 28 ऑक्टोबरला जो काही कर्जमाफीचा एल्गार आहे, मोर्चा आहे bachhukadu यांच्या नेतृत्वात, त्यासाठी संपूर्ण नागपूर जे काही जेवढे मार्ग आहेत तेवढे बंद करण्याची ताकद आता आपल्याला करायची आहे. आणि शेतकरी जोपर्यंत एकत्रित येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी असो किंवा MSPवर भाव असो किंवा हमी भाव असो, ह्या सर्व गोष्टी हा सुटू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आता शेवटचा पर्याय राहिला आहे 28 ऑक्टोबरला नागपूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित होऊन सरकारच्या विरोधात एल्गार उठवून कर्जमाफी मिळेपर्यंत त्यांना शेतकरी यांना आता मोठी उपस्थिती दाखवून त्या संपूर्ण सत्ताधाऱ्याचे मार्ग बंद केल्याशिवाय आपल्याला कर्जमाफी भेटू शकत नाही. म्हणून आता एकत्रितरित्या 28 ऑक्टोबरला नागपूर येथे सर्व शेतकऱ्यांनी यावे आणि सरकारला सांगावं का शेतकरी हा एकजूट होऊ शकतो आणि एकजूट झाल्यावर त्या सरकारला सुद्धा कर्जमाफीचा निर्णय घ्यावाच लागेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.